आता पाहूयात पुढची बातमी. बातमी अंतरवाली सराटीमधून आहे. मंत्री अब्दुल सत्तार यांनी मनोज जरांगेंची काल भेट घेतली. पहाटे 2:30 वाजेपर्यंत या दोघांमध्ये चर्चा झाली. मनोज जरांगेंनी 29 तारखेपर्यंत सरकारला अल्टिमेटम दिलाय आणि यानंतर आता सत्तारांनी त्यांची भेट घेतली. या भेटीच्या दरम्यान जरांगेंनी फडणवीसांसोबत फोनवरून चर्चा केली. शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची सरसकट आणि तात्काळ भरपाई द्यावी यासह मराठा आरक्षणाच्या आमच्या मागण्यांसंदर्भात चर्चा झाल्याचं मनोज जरांगे यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान या बैठकीमध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जरांगेंच्या मागण्यांवरती चर्चा होणार असल्याचं अब्दुल सत्तार यांनी सांगितलंय.
प्रामुख्याने शेतकरी आणि तो OBCमध्ये मराठा समाजाचा रिझर्वेशन या दोन याच्यावर मोठ्या प्रमाणावर चर्चा, मला वाटतं 3 तास आम्ही चर्चा केली. तिन्ही तासामध्ये हे दोन विषय जे त्यांनी सांगितले हे मी उद्याच्या आमच्या कॅबिनेटमध्येही सन्माननीय मुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळासमोर, शेवटी शेतकऱ्यांच्या बाबतीत जे काही ते बोलले ही सत्य परिस्थिती आहे की शेतकरी हवालदिल झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये त्याला जे काही मदत करता येईल ती मदत सरकार बी, मला वाटतं eknath shinde साहेब असतील किंवा देवेंद्रजी असतील किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, तिघंही मला तर असं वाटतंय का ही जी माझी चर्चा झाली ही मी कॅबिनेटमध्ये मांडेल आणि शेवटी कॅबिनेट याच्यामध्ये अंतिम निर्णय घेईल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.